नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आता बारा वाजता आहे. घरातले सर्व कामं झालं, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. आज मला उशीर, कांदे वगैरे कांदे तुम्हाला दा काल दाखवलेच होते, तर ते कांदे वगैरे साफ केले मी पूर्ण. का एक गोणी होती, एक घंटा गेला पूर्ण साफ करून मी ते बाहेर टाकलेले आहे. तर स्वयंपाकची पण मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे, फक्त भाजी बनवायची आहे. भाजी मला शेवग्याच्या शेंगा बनवायची आहे आणि शेवग्याची शेंगा कशी बनवणार आहे ते पण तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. तर चला, सकाळपासून दिवसभर कामं, पोरं शाळेत गेले, हे पण ड्युटीला गेलेले होते, आत्ता आले परत जेवणाला. तर कपडे वगैरे सर्वे झालेले माझे, इथं कपडे टाकून दिलेले, <laughs> गाडीवरती बी टाकून दिलेले. तर इथं कांदे साफ केले मी, सकाळपासून लागलेली होती.
नाही, युनिव्हर्सिटी.
आणि मुलं एक वाजता येतात, मुलांना वेळ आहे, भाजीच बनवायची बाकी. माझी भात बी लावला गेलेला आहे, हे पण आले. सर्व कामं क्लीन झालेले बघू शकता. इकडे जेवणाची पण तयारी करून ठेवलेली आहे, चपात्या पण झाल्या आहे माझ्या, चपात्या बी करून घेतल्या आहे. आणि इकडे आमच्या दोघांचं ताट, कांदा लिंबू वगैरे नंतर चिरीन ते. इकडे भात लावलेला आहे, भात पण आपला होत आलेला आहे. आणि इकडे भाजीची तयारी मी हे बघा करून घेतलेली आहे. इकडे मी शेवग्याच्या शेंगा करणार आहे म्हणून मी ते दाखवते मी तुम्हाला. तर आज असं काम दिवस म्हणजे बारा वाजून जाता तरी माझं काम संपत नाही, इतकं काम राहतं मला, खूप काम राहतं. इकडे पण सर्व क्लीन झालेलं आहे, फक्त माझी ही नाईटी पडलेली आहे, ती उचलून घेते. आणि मला अजून परत एक म कपड्यांचं मशीन लावायचं आहे, कृष्णाचे कपडे आणि यांचे कपडे पण मशीनला लावायचे, ते बाकी माझे. एकदा लावले गेले, बाहेर टाकले गेलेले, परत मशीन लावायचं आहे. तर म्हटलं पहिले आता भाजी बनवून घेते आणि मग लावते बाकीचे कामं, मग नंतर मी दुपारीच करणार आहे. पोरं पण येऊन जाता आणि मग जेवायला पण त्यांना कसं ते आले म्हणजे लगेच जेवायला पाहिजे त्यांना. तर चला मी भाजी ते भाजीची तयारी करून घेते. चला तर मग आपण भाजीचा मसाला करून घेऊ. हे बघा, मी तर आहे ना भाजलेले कांदे घेतले, खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, ते आपण बारीक करून घेऊ. आणि आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. सर्व मसाला मी एकत्र करून घेते.
बारीक झालेले आहे. आणि मी इथे ना गरम मसाला मसाले घेतलेले. इथं मी ना तिखट घेतलंय, आपला गरम मसाला घेतलाय आणि धना पावडर घेत आहे, हां धना पावडर घेतलेली सॉरी. तर मी याच्यातच टाकून देते आणि ती पण मी मिक्सरला लावून घेते. तर आपला मसाला झालेला आहे. आणि आपली इकडे कडा गॅ पातेली बी गरम झालेली आहे आपली. तर मी इथं तेल घेते, चिमणी चालू करते मी. कसं फोडणीचा वास घरातच राहतो. आणि मसाला बघा किती छान झाला आहे. आणि बारीक पिसायचा, भाजी आहे ना घट्ट पण होते आणि मसाला टाकून घ्या. आणि सेम मटणाच्या भाजीसारखी लागते अशी हे अशा पद्धतीने बनवली तर खूप छान. तुम्ही एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या खाणार. तर मी इथे ना शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेल्या आहे. याच्यात मी ना नमक आणि हळद टाकून उकडून घेतलेलं आहे आणि थोडं तेल टाकलेलं होतं. तर हे बघ किती छान उकडल्या गेलेलं आहे. गरम आहे ते पण खूप छान अशा झालेल्या आहे. जास्त पण नाही शिजवायच्या, आपल्याला खाता यायला पाहिजे भाजीमध्ये त्या. हा मसाला लागलेला आहे ना, आपण ते पाणी वायानी जाऊ द्यायचं. हे बघ ते पाणी मी याच्यात टाकून घेतलं. आणि मी ना भांडे लगेच क्लीन करून घेते, कारण की मग आपल्याला पण जास्त काम हे होत नाही. लगेच क्लीन करून घ्यायचे. ही कोथिंबीर मी कापून घेते. आणि जेवण झालं म्हणजे भांडे घासायला पण खूप कंटाळा येतो. पहिले मी भांडे वगैरे सर्व आवरून घेते आणि मगच जेवायला बसतो आम्ही. कोथिंबीर.
आपला मसाला पण होतो. मसाला झालेला आहे आपला, तर मी हे टाकून घेते. शेंगा जास्त आहे त्याच्यामुळे ते पाणी जास्त दिसतंय आपल्याला, आणि मला मसाल्याच्या शेंगा खूप आवडतात म्हणून मी शेंगा जास्तच घेतलेल्या आहे. आता उकळी येऊन पहिले मीठ टाकलेलं आहे, आपल्या हिशोबानेच मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकून देते मी. आणि शेंगा आहे ना त्याच्यामुळे ती भाजी जास्त दिसते. शेंगा जास्त घेतल्या आहे मी. मसाल्याच्या शेंगा खूप छान लागतात. भाजी झालेली आहे, गॅस कमी करून दिला आहे मी. आणि आपली भाजी तयार झालेली आहे. मी बघा ताट बी करून घेतलेला आहे. पा छान झाला. तर चला मुलं पण घरी आले, यांना बी देते जेवायला. कपडे बदलव बेटा.
मम्मी,
हा
मशीनमध्ये कपडे लावायचे.
हा
मशीनमध्ये कपडे लावायचे.
क कपडे आता हे पप्पांचे आणि दादाचे लावायचे
म्हणजे
नवे कपडे.
मला माझ्या स्पोर्ट्सचा ड्रेस टाकायचा आहे.
हा मग टाकून दे, निसं मशीनवरती ठेवून दे, मी लावून देईल ते कपडे सर्वे. तुम्ही जेवायला बसा. बस जेवायला बस. चल काय घ्यायचंय तुला? भाजी आणि भात घ्यायचंय का? तर चला हा मी जेवण करते, मुलांना बी जेवण देते. बघ मस्त जेवण वगैरे केलं आणि मी राऊंड मारायला आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे येते, रोज आम्ही येतो.
तू चहा घेते?
आणि या चहा घ्यायला सर्वजणी.
तर तुम्ही आता लगून सांगा आणि साडे झाकी द्या चहा.
मैत्रिणीने चहा ठेवला. गुडिया राणी बसली इथं. गुडिया राणीचे केस कापायचे आता. कापायचे.
पाणी न गलास दे.
गरम होत आहे का? फॅन लाव ना मग, लाव फॅन लाव. मावशी चहा झालाय लाव.
हा इथं टिपॉयावर ठेवलाय तुझा चहा. ते बिस्किट.
मी माझ्या मैत्रिणीच्या पार्लरमध्ये आली आहे आणि गुडिया राणीचा मेकअप करते. माझं गुडिया राणी यूट्यूबला पाहिजे हा तुझा व्हिडिओ.
कुठल्या याच्यावर होते?
हां, यूट्यूबला Kavita Patil seven six.
कुठल्या चॅनल? काय नाव बस? हां.
Powder ही घेतली का ग तू?
लूज पावडर नाही लावायची.
थोडीशी लावली ती गुडिया राणी.
तुला कारण ते ब्रश.
हे पहा, मी गुडिया राणीचा मेकअप केला, दाखव ग कसा केला सांग.
हिचे केस असे सरळ करा ना.
छान केला म्हणा मावशी.
हो ग, छान केलं असं म्हण.
छान केला मावशी.
हां, इकडे एक जण चालू आहे.
नेकलेस वगैरे घालायला पाहिजे होतं.
ओय, माझा हात कसा आहे हो.
पाय तुझा अवतार. काही बोलायचं आहे का ग तुला? नाही का?
छान झाला मेकअप म्हणा.
मेकअप बघा, ही ताईचा पण मीच करते, आय मेकअप करते. बोल, कसा झाला?
छान झाला.
टिकली लावली का छान वाटायला लागून जाईल. आता या ताईची हेअरस्टाईल करायची मला.
छान करा माझी हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल दाखव ताई.
थांब ना, सोबतच जाऊ ना आपण.
मला असं मागून फोटो काढून दाखवता ना, नाही तर मग आरशात.
काढा ना.
हे बघा, मी केलेली हेअरस्टाईल आहे.
ए, सर्वांनी फोटो काढा ग, मला सेम पाहिजे.
आता इकडे तुमचा मेकअप.
करते ना वारे.
मम्मी हे बघ.
अरे थोडं दाखवा, मला जायचंय. ही गुडिया राणीची मेहंदी.
तुमचंच काढा, माझा झाला नाही मारे मेकअप.
I makeup बी करायचंय ताई.
तर चला, आता आली मी घरी आणि आता सव्वा नऊ झालेले. तर गुडिया राणी पण इथं मेहंदी काढते, तिने तिथंच काढली बाकीची मेहंदी. दाखव बेटा तुझी मेहंदी. हे बघा किती छान काढते माझी माऊ मेहंदी. अजून किती छोटी आहे माझं बच्चू. माझ्या हातावरती बी काढून देशील का? हो. हां हो. तर वेळ झाला, तिला पण वेळ होत होता. म्हणे ताई मला थोडीशी हेल्प कर गं, तर मग तिची हेल्प केली मी. तर चला, काही होत नाही एवढं थोडंफार. माझं बी पार्लर झालेलं आहे.
तर चला मग आता जेवण करते मी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.